चिमुकले बालक आपला जीव धोक्यात घालून परिवाराचे भरते पोट. सविस्तर वृत्त. तळोदा तालुक्यातील बोरद या गावात आपला उदरनिर्वाहाकरिता वनवन भटकत असलेला एक छोटा परिवार गावोगावी जाऊन आपली कला सादर करतात. त्यात एका 12 वर्षाची लहान बालिका चक्क दोराच्या सहाय्याने विविध गाण्याच्या माध्यमातून मुख्य बाजारात आपल्या कलेतून परिवाराला दोन वेळेचे जेवण कसं मिळेल याचा विचार करत आपला जीव धोक्यात घालून दोन बांबूंना दोर बांधून डोक्यावर छोटे छोटे मातीचे कळस, हातात बांबू आणि बांधलेल्या सिंगल दोरावर विविध गाण्यांवर कला प्रदर्शित करत असताना त्या मुलीला पाहण्यासाठी मोठी गर्दी होत होती. तिचा लहान भाऊ आणि आईवडिलांसाठी दोन पैसे कमवून दोन वेळा जेवण भागवण्यासाठी या दोरावर आपली कलाकृती दाखवत रोज जीवघेणा प्रवास करत असते. या चिमुकलीचा कलेला पाहण्यासाठी मोठी गर्दी झाली. तसेच मुलीला पाहत असलेल्या मंडळीच्या मनात देखील तिची खाली पडण्याची भीती होती, पण देव सर्वांना तारून घेतो अशीच त्यांची मनात भावना व्यक्त केली. अशा कलेला पाहून सर्वांनी आपापल्या माध्यमातून त्या मुलीला 10 ते 20 रुपयांची आर्थिक मदत करत होते. अशा बालगोपालांच्या कलेची भावना लक्षात घेता शासनाने त्यांना देखील एखादी योजनेत सामावून घेण्याची गरज आहे, अशी देखील चर्चा जनसामान्यात होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशन.